नमस्कार. आपण ऐकतोय नवनाथ भक्तिसार. श्री गणेशाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. आपला अध्याय चाललाय अठरावा. गोपीचंदाचं बहिणीच्या राज्यात आगमन, तिचा मृत्यू आणि गुरुकृपेने पुन्हा सजीवता. गोपीचंद राजा जालंधरनाथ गुरुजींच्या आज्ञेने वैराग्य घेऊन बद्रिकाश्रमात तपश्चर्या करण्याकरता निघाला. तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवीत असे. राजा बैरागी झाल्याची बातमी जो जो ऐके तो तो असा नीतिमान राजा पुन्हा होणार नाही असं म्हणून हळहळ करीत होता. तो जिथे जिथे जाई तिथे तिथे त्याला राहण्याकरता लोक अति आग्रह करीत, परंतु तो त्यांचं भाषण मनाला न आणता पुढे मार्गस्थच व्हायचा. हिंडता हिंडता काही दिवसांनी तो गौड बंगाल टाकून कौल बंगाल्यात गेला. तिथे पौलपट्टण नगरात त्याची बहीण चंपावती राहत होती. तेथील तिलकचंद राजाची ती सून आहे आणि तो राजाही गोपीचंदाप्रमाणेच ऐश्वर्यवान होता. त्याच्या पदरी द्रव्यांची अनेक भांडारेचे भांडारेच होती. अशा राजघराण्यात चंपावती ही सासूरवाशीण होती. नणंद, जावा, दीर यांना ती देवाप्रमाणेच मानायची. काळासारखा प्रतापी असा तिचा सासरा होता. सासू देखील मोठी वस्ताद होती. तिथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला. तेव्हा ती सर्व टीका करू लागली की गोपीचंद राजा षंढ खरा आहे, याने राज्याचा विनाकारण त्याग केला आणि आता दारोदार भीक मागत फिरत आहे. मरण आला तरी बेहत्तर, पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्याकरता आहे? या नपुसकाने जन्माला येऊन कोणतं शौर्याचं कृत्य केलं? कुळाला बट्टा मात्र लावला. याने आमच्या तोंडाला काळं लावलं. लोकांमध्ये फटफजिती झाली. मात्र आपण काळं तोंड दाखवीत तो फिरत आहे. त्यापेक्षा हा वेडा पिसा जन्मताच मेला असता तर चांगलं झालं असतं. अशा प्रकारची त्यांनी बहुत वल्गना केली. परंतु ही त्यांची भाषण ऐकून चंपावतीस फार वाईट वाटायचं. तेव्हा नणदा जावा तिला जास्तच बोलू लागल्या. इकडे गोपीचंद फिरता फिरता त्याच नगरीत येऊन पोचला. पाण्याच्या आश्रयाला बसून श्रीहरीचं गुणानुवाद गात बसलेला होता. तो गोसावी झाला होता तरी मोठा तेजस्वी दिसायचा. चंपावतीच्या काही दासी अकस्मात तिकडे गेल्या होत्या. त्यांनी त्याला पाहिलं आणि लगेचच ओळखलं. त्यांनी ही बातमी प्रथम चंपावतीस सांगितली आणि नंतर सर्वांच्या कानावर घातली. तेव्हा गोपीचंद तिथे आल्याने आमची फजिती होऊन लोक आम्हाला नावं ठेवतील म्हणून संतापून राजा तिलकचंद हवं तसं बोलू लागला. घरच्या मनुष्यांनीही यथेच्छ तोंडसुख घेतलं. तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितलं की आता गडबड करून फायदा नाही. तो घरोघरी भीक मागेल आणि हा अमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील, तेणेकरून आपला दुर्लौकिकच होईल. तर आता त्याला गावातून आणून अश्वशाळेत ठेवा, तेव्हा त्याला जेवायला घालून एकदाचा गावातून निघून जाऊ द्या. राजाने याप्रमाणे सांगितल्यानंतर दासींनी जाऊन गोपीचंदांना सांगितलं की चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हाला राजांनी बोलवलेलं आहे. तेव्हा प्रथम त्याच्या जाण्याचा विचारच नव्हता. मग बहिणीला भेटण्याकरता म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला. त्यांनी त्याला राजाज्ञेप्रमाणे घोडेशाळेत नेऊन ठेवलं आणि गोपीचंदाला आणल्याबद्दल राजाला आणि राणींना सांग जाऊन सांगितलं. मग राणींनी अन्नपात्र वाढून दिलं. ते घेऊन दासींनी त्याला अश्वशाळेत नेऊन दिलं. चंपावती मागून भेटायला येणार आहे असंही सांगितलं. हे ऐकून गोपीचंद राजांनी मनात आणलं की मानपान पैक्याला असतो, आपण तर वैरागी झालो आहोत, आपण हा शत्रुमित्र तर समान आहेत, आपल्या पुढे आलेल्या अन्नाला पाड देऊन जाऊ नये. विवेकाने असा विचार मनात आणून तो आनंदाने तिथे भोजन करू लागला. गोपीचंद राजा जेवायला बसल्यानंतर त्याला राजवाड्यातील स्त्रियांनी पाहून चंपावतीस आणून दाखवलं. निर्लज्जपणाने सोयऱ्याकडे येऊन घोडा शाळेत भोजन करीत बसला म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारच निंदा केली. ती चंपावती सहन झाली नाही. ती तशीच त्यांच्यामधून निसटून घरात गेली आणि जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून आत्महत्या करून घेतली. इकडे गोपीचंद राजाने दासीला सांगितलं की माझ्या चंपावती बहिणीस इकडे घेऊन या, म्हणजे मी तिला भेटेन. तेव्हा त्या म्हणाल्या की ती सहसा यावेळेस इथे यायची नाही, आम्ही तिला तजवीजीने रात्रीस घेऊन येऊ आणि तुम्हाला भेटवू, आत्ता तुम्ही जाऊ नका, मर्जी असल्यास उद्या जावं. ते त्यांचं म्हणणं ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून त्यांनी कबूल केलं. मग दासी तिथून राजवाड्यात गेल्या, चंपावतीला पाहायला लागल्या. तो तिची ती भयंकर दशा पाहून त्या दुःखी झाल्या. त्यांनी लगेचच हे वर्तमान सर्वांना कळवलं. तेव्हा घरची मंडळी धावून आली. सर्वांनी रडून एकच गोंधळ केला. तिचे गुण आठवून ते रडू लागले आणि तिच्या भावाला शिव्या देऊ लागले. पुढे भावाकरता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व शहरात प्रसिद्ध झाली. राजवाड्यात रडारड चाललेली आहे ती ऐकून ती का चालली आहे असं गोपीचंदांनी अश्वरक्षकास विचारलं. तेव्हा ते म्हणाले, गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू आहे. तो राज्य सोडून बैरागी झाला आणि गावोगाव भीक मागत फिरत आहे. हे दुःख त्या राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला आहे. ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजासहित चंपावतीच्या मरणाचं दुःख फारच झालं आणि ते माझ्या येण्यानेच हा सर्व अनर्थकारक परिणाम घडून आला आहे असं वाटून तो चंपावतीच गुण आठवून रडू लागला. मग चंपावतीचं प्रेत दहन करण्याकरता राजवाड्यातील लोक ते घेऊन जाऊ लागले. तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला. जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकीर्ती होईल. यास्तव बहिणीचं प्रेत उठवावं आणि सोयऱ्यांनाही थोडासा आपल्या प्रतापाचा चमत्कार दाखवावा.
योग घेतला म्हणून या लोकांनी मला तृणासमान मानलेला आहे. यास्तव नाथपंथांचा प्रताप यांना प्रत्यक्षच दाखवावा. यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह करून आमची मन मानेल तशी निंदा करून मानहानी केली आहे. यास्तव नाथपंथांचा तडाखा दाखविल्या वाचून ठेवता कामा नये असा विचार मनात आणून तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला, मी सांगतो ते कृपा करून ऐका. तुम्ही प्रेत दहन करू नका. मी जालंधर गुरुस आणून प्रेत उठवतो. या प्रसंगी मी येथे असताना भगिनीचं प्रेत वाया जाऊ दिलं तर नाथपंथांची मातब्बरी ती काय? या त्याच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही आणि ते उलट त्याची कुचेष्टाच करू लागले. मेल्यावर कोणी जिवंत होत नाही असे अनेक दाखलेही देऊ लागले. तेव्हा गोपीचंद म्हणाला, तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी नाही, पण माझ्या गुरूंचा प्रताप असा आहे की त्यांची कीर्ती वर्णन करताना सरस्वती देखील दमली आहे. त्याने कानिफासाठी अवघ देव पृथ्वीवर आणलेले आहेत. मी त्याला घोड्याच्या लिधीच्या खाचेत पुरून टाकले आणि अकरा वर्षानंतर त्याला बाहेर काढले, पण जसाच्या तसा कायम. तुम्ही चारच दिवस प्रेताचं रक्षण करा, म्हणजे मी गुरूंना आणून बहिणीला उठवतो. पण त्याचं म्हणणं कोणीच ऐकेना. लोकांनी प्रेत ठेवून चिता रचली आणि ते अग्निसंस्कार करणार इतक्यात गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्म करून टाका. माझं भस्म झाल्यानंतर जालंधर गुरुच्या कोपानळ शांत व्हायचा नाही आणि तो हे समग्र नगर पालथं घालून तुम्हा सर्वांची राख रांगोळी करून टाकील असं सांगू लागला. गोपीचंदाची अशी भाषणं ऐकून तिलकचंद रागवला आणि म्हणाला, गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी वर्णन करत आहेस तर आम्हाला चमत्कार दाखव. आम्ही चार दिवस प्रेत जतन करून ठेवतो. मग प्रेत खात्रीने उठवण्याचं त्याने कबूल केल्यानंतर गुरुला दाखवण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासरच्या हुकुमावरून नवऱ्याने काढून दिला आणि तो घेऊन गोपीचंद गुरूंना आणण्यासाठी गौड बंगालमध्ये जायला निघाला. तो बराच लांब गेल्यावर इकडे त्यांनी प्रेत दहन केलं. गोपीचंद सुमारे पाच कोस गेला असेल इतक्यात हा प्रकार जालंधराच्या लक्षात आला आणि गोपीचंद आल्यास घोटाळा होईल म्हणून तो स्वतःच तिकडे जायला निघाला. त्यावेळी त्याने प्राणास्त्राची विभूती कपाळाला लावली. पृथ्वीवर नैषध राजपुत्रा वाचून ह्या अस्त्राची कोणासही माहिती नव्हती. हे अस्त्र जालंधराला मिळालं होतं. ते लावल्याबरोबर एका निमिषात तो शंभर कोस गेला आणि गोपीचंदाला भेटला. तेव्हा गोपीचंदाने जालंधराच्या पाया पडून सर्व मजकूर सांगितला. तो ऐकून चंपावती उठवण्याचं गुरूंनी आश्वासन दिलं आणि त्यासह पौलपट्टणात जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी शोक करीत होती तिथे प्रवेश केला. ह्या उभयतांना पाहताच तिलकचंद पुढे आला. त्याने जालंधरनाथाच्या पाया पडून त्याला कनकासनावर बसवलं आणि आपण पुढे उभा राहिला. त्याने केलेला आदरसत्कार केवळ कुभा वाचाच होता. ही त्याची बानभावी करणी जालंधरनाथाच्या लक्षात येऊन गेली आणि मग तो म्हणाला, राजा, चंपावतीचं तेज या घरात लोपून गेलेलं आहे, या घरात ती शोभत नाही असं बोलून त्याने गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला. मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म हाताला लावलं आणि हाक मारली. त्यासरशी प चंपावती उठली आणि जालंधरनाथाच्या पाया पडली. शुक्राचार्यांनी कचाला उठवलं, तद्वतच जालंधरनाथाने चंपावतीस उठवलं. हे पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वक नाथांच्या पाया पडली. तरीसुद्धा ते प्रेत स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणेच होतं. मग जालंधरनाथ उठून जायला निघाले. तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज, मी पतित आहे. राज्यवैभवाने उन्मत्त होऊन गोपीचंदांचा छळ केला, तरी आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी आणि या बालकाचे अन्याय उदरामध्ये साठवावे. असं बोलून त्याने पायांवर मस्तक ठेवलं आणि ती रात्र राहण्याकरता तो प्रार्थना करू लागला. मग जालंधराने तिथे एक रात्र राहण्याचा बेत केला. तेव्हा जालंधराने चंपावतीकडून स्वयंपाक करवून घेतला. तिला तिच्या भ्रतारासह आपल्या पंक्तीला जेवायला बसवलं. तिला अनुग्रह दिला आणि नाथपंथी केलं. आपलं उच्चिष्ट ग्रास देऊन तिला अमर केलं. मग भोजन होऊन विडा खाल्ल्यानंतर जालंधरनाथाने राजाला सांगितलं की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्येसाठी जात आहे. याचा मुलगा मुक्तचंद अज्ञान आहे, म्हणून त्याच्या राज्यावर तुमची देखरेख असू द्या. तुमचा प्रताप जगाला ठाऊक आहे, म्हणून कोणी शत्रू उठणार नाही. मीही इथे सहा महिने राहून बंदोबस्त करून घे देईनच, परंतु पुढे माझं राहणं व्हायचं नाही, म्हणून तू त्याला लागेल ती मदत देऊन त्याचं संरक्षण कर. ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली. मग ती रात्र तिथे राहून दुसरे दिवशी दोघेही मार्गस्थ झाले. गोपीचंद जालंधराच्या पाया पडून तीर्थयात्रेत आणि जालंधरनाथ हेळापट्टणास गेला. त्यावेळी राजा उभयतास पोचवायला गेला होता. गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला. जालंधरनाथ हेळापट्टणास सहा महिने राहून मुक्तचंदास अनुग्रह देऊन कानिफासह वर्तमान फिरत फिरत बारा वर्षांनी बद्रिकाश्रमात जाऊन गोपीचंदाला भेटला आणि त्याच्या तपाचं उद्यापन करायसाठी सर्व देवांना आणलं होतं. तिथे त्यांनी त्याला सर्व विद्या शिकवला आणि पुन्हा दैवत आणून वर देवविले. आजचा अध्याय आपण इथे संपवणार आहोत. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.